Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, Learning With Smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण गणितातील अतिशय महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे त्रिकोणी संख्या. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणारा घटक आहे. चला तर मग पाहूया त्रिकोणी संख्या म्हणजे काय. तर त्रिकोणी संख्या त्रिकोणी संख्या अशा संख्येला म्हणतात जी संख्या बिंदूच्या सहाय्याने त्रिकोणाच्या आकारात मांडता येते, त्या संख्येला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहूया. आता पहा, आता उदाहरण पाहूया. हा एक बिंदू आहे, ही संख्या पाहता एक दोन तीन, म्हणजे तीन बिंदू आहे, म्हणजे तीन ही त्रिकोणी संख्या आहे. एक अशा प्रकारे पाहता खाली तीन ठिपके काढलेले आहे, त्यानंतर दोन ठिपके, त्यानंतर एक ठिपका, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, म्हणजे सहा, सहा ही संख्या ही त्रिकोणी संख्या आहे. त्या सहा ही संख्या अशा प्रकारे बिंदूच्या सहाय्याने त्रिकोणाच्या आकारात मांडलेली आहे. त्यानंतर पहा आपण चार ठिपके काढूया आणि चार वर अशा प्रकारे चार ठिपक्यापासून दहा ही त्रिकोणी संख्या बनलेली आहे. पहा एक तीन सहा दहा पंधरा, म्हणजे ह्या सर्व काय पहा त्रिकोणी संख्या आहे, त्रिकोणी संख्या आहे. आता आता आपण त्रिकोणी संख्या पाहूया. एक ते शंभर पर्यंत कोणकोणत्या त्रिकोणी संख्या आहे. तर पाया, तर पाहता पाया जर एक असेल त्रिकोणी संख्या बनते पहा एक. दोन पाया आहे, दोन पाया आहे, एक आणि दोन तीन, तीन त्रिकोणी संख्या बनते पहा तीन. एक पासून तीन ची बेरीज करायची पहा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, तीन पासून सहा ही त्रिकोणी संख्या बनते. चार, चार पासून पाच, चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, दहा ही संख्या बनते. किंवा त्यासाठी आपण दुसरी एक युक्ती वापरू शकतो पहा. आपल्याला जर पाच संख्या पाच बेरीज करायची नसेल तर पाचच्या पुढील अंक घ्यायचा, पाच सहा तीस आणि तीसच्या निम्म करायचं पंधरा. आता ही बनली बा त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या. त्यानंतर पाहता आणखी आपण त्रिकोणी संख्या घेऊया. पाहता सहा, सहा पासून घे पहा, सहा, सहा पाया आहे, मग सहाच्या पुढील संख्या सात, सहा सात बेचाळीस, बेचाळीसच्या निम्म एकवीस, म्हणजे एकवीस ही त्रिकोणी संख्या आहे. सात, सात आठ छप्पन, छप्पनच्या निम्म अठ्ठावीस, अशा प्रकारे त्रिकोणी संख्या तयार होते, त्रिकोणी संख्या आहे.
आता आपण त्रिकोणी संख्या कशी ओळखायची, दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे का किंवा नाही हे आपल्याला पाहायचं आहे. आता पहा, अठ्ठावीस ही त्रिकोणी संख्या आहे का हे आपल्याला शोधायचं आहे. मग आता आपण कसं शोधणार, काय करायचं पहा. आता अठ्ठावीस ची दुप्पट करायची, अठ्ठावीस ची दुप्पट, अठ्ठावीस ची पण दुप्पट केली ती आली छप्पन्न. आता छप्पन्न पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? एकोणपन्नास. मग या एकोणपन्नासचं वर्गमूळ काढायचं, ते आलं सात. मग सात हा एक संख्या घ्यायची आणि सातच्या पुढील एक संख्येची बा आठ, सात आठी छप्पन्न. जर दोन्ही उत्तर जर सारखं असेल, हे जर दोन्ही उत्तर जर सारखं असेल तर अठ्ठावीस ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. तर चाळीस ही संख्या त्रिकोणी संख्या आहे का? मग चाळीसची दुप्पट करूया. चाळीसची दुप्पट, चाळीसची दुप्पट ऐंशी. मग ऐंशी पेक्षा ऐंशी पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? आठ आठ चौसष्ट, म्हणजे चौसष्ट पहा. मग चौसष्ट आपण वर्गमूळ केलं पहा, ते येतंय आठ. आठ आणि आठच्या पुढील एक संख्या घेऊया नऊ, आठ नऊ बहात्तर. पहा, दोन्ही उत्तर सारखं येत नाही म्हणून ही त्रिकोणी संख्या नाही, म्हणजे चाळीस ही त्रिकोणी संख्या नाही. आता पुढे पंचावन्न. पहा आता पंचावन्न ही त्रिकोणी संख्या आहे का? पहा, पंचावन्न ची दुप्पट केली, पंचावन्न ची दुप्पट ती ती एकशे दहा. मग एकशे दहा मधून लहान असणारी वर्ग संख्या कोणती आहे? शंभर. मग या शंभरचं आपण वर्गमूळ काढूया, ते येतं दहा. दहा, दहाच्या पुढील एक संख्येची अकरा, दहा, दहा गुणिले अकरा उत्तर येतं एकशे दहा. पहा, दोन्ही उत्तर जुळतंय पहा, म्हणजे एकशे दहा हे एकशे दहा हे पण दोन्ही उत्तर सारखं येतं, म्हणजेच पंचावन्न ही त्रिकोणी संख्या आहे. पंचावन्न ही त्रिकोणी संख्या आहे. ऐंशी, पहा ऐंशी ही त्रिकोणी संख्या आहे का? ऐंशी ही संख्या घेतली पहा, ऐंशी ची दुप्पट, ऐंशी ची दुप्पट बरोबर एकशे साठ. मग एकशे साठ पेक्षा लहान संख्या वर्ग संख्या कोणती आहे? एकशे चव्वेचाळीस. एकशे चव्वेचाळीस आपण वर्गमूळ काढलं ते तर बारा, बारा त्या पुढील संख्या आहे तेरा, तेरा आपण जर ह्या दोघांचा गुणाकार केला बारा त्रिक छत्तीस, हात चार तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, एकशे छप्पन्न. पहा हे उत्तर आले एकशे साठ आणि एकशे छप्पन्न, हे दोन्ही उत्तर जुळत नाही, हे दोन्ही उत्तर सारखं नाही म्हणून त्रिक ही त्रिकोणी संख्या नाही. पहा ऐंशी त्रिकोणी संख्या नाही.
आणखी आपण उदाहरण पाहूया. एकशे पाच, एकशे पाच ही त्रिकोणी संख्या आहे का? मग एकशे पाच ची आपण जर दुप्पट केली, एकशे पाच ची दुप्पट बरोबर दोनशे दहा. मग दोनशे दहा मधून कोणती वर्गसंख्या वजा होईल? एकशे शहाण्णव. मग एकशे शहाण्णव च वर्गमूळ आपण काढूया, ते येतं चौदा. मग चौदा आणि त्या पुढील अंक संख्या घेऊया पंधरा. आपण हा गुणाकार केला पहा, पंधरा चौक साठ, हात चाले सहा, पंधरा एक पंधरा आणि सहा एकवीस. पहा दोन्ही उत्तर जुळतंय पहा, म्हणजेच एकशे पाच ही त्रिकोणी संख्या आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी किंवा नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओ लवकरच.